हाय, आम्ही कुठे आलेलो आहोत बघा. आज आम्ही गौरीचं साहित्य न्यायला आलेलो आहोत. मस्तपैकी कशाची ताटं व? जुंधळ्याची ताटं, नंतर फुलं, चाफ्याची पानं, अजून बरंचसं तिथं सूर्यफूल वगैरे आहे. असं मस्तपैकी आम्ही आज घेणार आहोत. व्हिडिओत मी दाखवते. ते कशाचं घेतलं? सोयाबीनचं का? लागतं का?
नाही.
मग ते काय?
पुतळे.
हो, ते कुठं असते पुतळ्याचं? कसलं असते? कुठलं हो?
एक आहे, एक एक आहे.
याला पुतळा म्हणतात का?
अरे काही दुसरंच नाही.
हां.
आपलं गोंधळाचं वेगळं आहे.
हां, हे पुतळा. चला अजून पुढं पुढं जाऊ.
हराळी कुठं दिसेना. चौकीचं तळकाचं
आहे का? हां हां, हे काय सगळी हराळीच आहे की.
चार काड्या घ्यायच्या हराळीच्या वरनं असं.
हां, तेच की मग. हम्म.
नाही काही तेवढं दिसेल कुठे?
हां, असतील की पुढं. त्यांनी घेतलं असेल.
नाही, निघाले होते बाहेर.
निघल्या होत्या हो.
नाही, अंगणवाडी.
त्यांचं घेऊन झालं असेल हो. हो. हम्म. हराळी बी भेटली. आगाडा भेटतोय का आता?
नाही तर तसलं काय भेटत.
सूर्यफूल छोटा आहे का?
हो, एकच आहे.
आहे ना? मग पानं घेतली चालतेत का?
ये काय एखादी दोन घे मला दोन घे.
हां हां,
घरच्या सासूने.
तिला एक. हं. अजून काय राहिलं? कुठून आणलं ते? मग का आता? अहो मग का आता आहे काकी? ते काय? हे बघा आतमध्ये आहे. हा, किती घेऊ तुर? भरा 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 घेऊ.
हां, अजून काय आहे हो? तुरा आणि सगळं पाहिजे का तुम्हाला?
सगळं काय काय.
सोयाबीन बी घेऊ का? पानं घ्यायची असतात का पानं? हां हां हां. चला घ्या ह्यातलीच पानं नुसतं.
हा.
ह्यातलीच पानं घ्या की.
तर तिथे दिसतंय की खाली.
आहे का?
घेवड्या ताट. सोयाबीन म्हणून घेवडा उपास.
घ्या, मी ह्याचीच पानं घेतली घेवड्याची मोठी, ह्याचीच सोयाबीनची मोठी मोठीच घेतली. का त्याला बारकं शोधत बसता.
चौकी असली, चौकी असली.
हां, तसलीच घेतली. अजून काय आहे इथं वेगळं?
नाही काय. काय करायचं आहे सोयाबीन आपल्याला? तर.
चला, पलीकडं असं काय.
मका झाली. आता काय?
4-5 झाली की वाटतं.
हा, झाली.
हां हां, चला, लय लांब नको जायला.
कशाला बाया फुलं आता पाय आले व्हायला माझ.
मग काय.
मला जुळना झाले आगडाच दोडा कुठं दिसला.
अशी मस्तपैकी शेतात आम्ही आलेलो आहोत आणि सगळं घेतलेलं आहे बघा, फुलं पानं सगळं सगळं जे लागतं ते गौरींसाठी. तर बघा आवडते का तुम्हाला शेत पण आवडते का आणि व्हिडिओ हा ब्लॉग आवडते का बघा.